काळेपडळ तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी. सराईत आरोपींकडून चोरीस गेलेल्या चार दुचाकी वाहने असा एकूण 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर 504/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) याप्रमाणे गुन्हा नोंद असून नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपित इसम याचा शोध घेणेकामी काळेपडळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि अतुल पंधरकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने यातील आरोपित इसम याचा शोध घेतला गेला. नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपित इसम हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील चोरी केलेल्या गाडीसह मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्याने आपले नाव अब्बास उर्फ कलिंगड सय्यद पठाण, वयवर्ष 19, राहणार गल्ली नंबर 19, शिवनेरी नगर, कोंढवा, पुणे असे सांगितले आहे. तरी त्यास तपासकामी काळेपडळ पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे अधिक तपास करता नमूदचा गुन्हा त्याने केलेला असून त्याने यापूर्वी देखील अशा प्रकारे दुचाकी वाहने हे वेगवेगळे पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केली असल्याचे तपासादरम्यान सांगितलं आहे. नमूद आरोपित याच्याकडून चोरी केलेल्या दुचाकी गाड्या या त्याच्या ताब्यातून हस्तगत केल्या असून ते खालीलप्रमाणे 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा नमूद आरोपित इसम याच्याकडून हस्तगत करून वरील पोलीस स्टेशन येथील नमूदप्रमाणे नोंद असलेले गुन्हे हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 6 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अतुल कुमार नवगिरे, हडपसर विभाग, पुणे शहर मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव, पोलीस अंमलदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, किशोर पोटे, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे.